भारताचं शान असणारा हा तिरंगा ध्वज मंत्री महोदय नामदार सन्माननीय अजितजी पवार साहेब, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र तथा पालकमंत्री बीड हे करत आहेत.
फोटोग्राफर, तो फोटोग्राफर सर,
सुरवसे आपल्या सर्वांचा सन्मान संपन्न होतो आहे. अनैतिक मानवी वाहतूक विभाग बीडची ही टीम आणि त्याच्या प्रभारी श्रीमती पल्लवी जाधव मॅडम, ज्यांनी एक महिन्यामध्ये या गोष्टीचा छडा लावला. त्यासोबतच स्थानिक गुन्हे शाखेचे श्रीरामजी खटावकर, पोलीस उपनिरीक्षक.
ASTUचे अशोक शिंदे, पोलीस हवालदार अशोक शिंदे, पोलीस हवालदार अशोक शिंदे, पोलीस हवालदार प्रदीप येवले. फक्त गुन्हेगारांनाच न पकडता एक सामाजिक बांधिलकी हा भावनिक क्षण बीड पोलिसांच्या वतीने संपन्न झाला. प्रदीप येवले पोलीस हवालदार. हे सर्व करत असताना आम्हाला टेक्निकल गोष्टीची सुद्धा मदत लागते आणि ती टेक्निकल अनालिसिस करण्याचे काम पोलीस हवालदार आसिफ शेख आणि अश्विन सुरोसे हे सुद्धा करत असतात, ज्यांच्यामुळे आम्हाला लोकेशन हे सापडत असतं. अश्विन कुमार सुरवसे. यासोबतच महसूल प्रशासनामध्ये मागील 2 वर्षापासून निवासी उपजिल्हाधिकारी म्हणून काम करत असलेले, लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत उत्कृष्ट कार्य करणारे आणि मराठा कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी जिल्ह्यात उंची पाहून साहेबांनी सुद्धा त्याचं कौतुक केलेलं आहे. हा व्हॉलीबॉलचा खेळाडू आहे, 7 फूट उंची. महारुद्र मधुकर गर्जे कबड्डीचा राष्ट्रीय खेळाडू आहे. 67वी राष्ट्रीय कबड्डी स्पर्धा जयपूर राजस्थान या ठिकाणी महाराष्ट्र संघातील सहभागी. राज्यस्तरीय शालेय कबड्डी स्पर्धा 2017-18चा हा द्वितीय पारितोषिकाचा मानकरी आणि सध्या बंगाल वॉरियर्स संघाकडून प्रो कबड्डी खेळत असलेला हा खेळाडू महारुद्र मधुकर गर्जे. प्रताप शहादेव तुपे खो खोचा राष्ट्रीय खेळाडू आहे. 67वी राष्ट्रीय शालेय खो खो स्पर्धा 2023-24 नाशिक महाराष्ट्रामध्ये संपन्न झालेल्या या राष्ट्रीय स्पर्धेमध्ये प्रथम पारितोषिक पटकावलेल्या संघामध्ये याचा सहभाग होता, तो प्रताप शहादेव तुपे. कुमारी श्रावणी अजिनाथ दळवी. खो खोचे राज्याचे अध्यक्ष असल्यामुळे अजितदादा खूप आपुलकीने खो खोच्या खेळाडूची विचारपूस करतात. श्रावणी अजिनाथ दळवे 68वी राष्ट्रीय शालेय स्पर्धेमध्ये उदयपूर राजस्थानमध्ये प्रथम क्रमांक पटकावला होता आणि ऑलराऊंडर परफॉर्मन्स राहिलेला आहे ती श्रावणी अजिनाथ दळवेचा सन्मान संपन्न होतो. सुभाषिनी विनायक वजे राष्ट्रीय योगासन स्पर्धा 2018 उज्जैन मध्य प्रदेश या ठिकाणी संपन्न झालेल्या स्पर्धेत सहभाग. आणि एक अविस्मरणीय गोष्ट या ठिकाणी आहे, ज्यांनी आपल्या नातलगांचे अवयव पुढच्या पिढीसाठी दान केलेले आहेत, हे अनमोल असं कार्य केल्याबद्दल अवयव दात्यांचा सुद्धा सन्मान होतोय. गोकुळ बाबूराव कोटुळे यांचे नातेवाईक श्रीमती कोमल गोकुळदास कोटुळे यांचा सन्मान संपन्न होतो आहे, ज्यांनी आपल्या जिवलग नातलगांचे अवयव दान. अमोल मुळे यांना विनंती करतो आपण मंचावरती यावं.
बीडसाठी एक चांगल्या गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न. बरीचशी लोक त्या ठिकाणी जात नसतात, परंतु प्रसार माध्यमामधून आपली ओळख काय जगासमोर जाते ही गोष्ट ही तेवढीच महत्त्वाची असते आणि ती चांगली गोष्ट बीडची दाखवतात ते दिव्य मराठीच्या पॉझिटिव्ह बीड या पुरवणीचे प्रकाशन आज संपन्न होत आहे. सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते हे दिव्य मराठीच्या पॉझिटिव्ह बीड पुरवणीचं प्रकाशन आज संपन्न होत आहे. दिव्य मराठीची टीम आणि या ठिकाणी उपस्थित मान्यवर यांच्या शुभ हस्ते हा प्रकाशन सोहळा संपन्न होतो आहे. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी सन्माननीय अजितजी पवार साहेब, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र तथा पालकमंत्री बीड, श्री संदीपजी क्षीरसागर, श्री विजयसिंह पंडित साहेब यांच्या सर्वांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. विजेत्यांचे अभिनंदन, मान्यवरांचे आभार. मान्यवरांना ज्यांना रुग्ण सेवेबद्दल, उत्तम सेवेबद्दल उल्लेखनीय देण्यात येणारा उल्लेखनीय कार्याबद्दल फ्लोरेन्स नायटिंगेल पुरस्कार 2025ने सन्मानित केलेला आहे, अशा आरोग्यसेविका श्रीमती गिरी गमा यांचा सन्मान संपन्न होतो आहे. त्यासोबतच आरोग्य विभाग श्री डॉक्टर उल्हासजी गंडाळ साहेब, डॉक्टर प्रियंका सिंगल, डॉक्टर विद्या पवार साहेब, प्राथमिक आरोग्य केंद्र कडा आष्टी या ठिकाणी उत्कृष्ट आरोग्य सेवा, रुग्णाभिमुख कार्यपद्धती आणि उच्च दर्जाची सुविधा यामुळे प्राथमिक आरोग्य केंद्राच्या एकूण 6 विभागासाठी 88.44% गुणांकासह राष्ट्रीय गुणवत्ता आश्वासन प्रगती, कारागृहातील नाविन्यपूर्ण योजना राबवणे या उत्कृष्ट कार्याबद्दल महाराष्ट्र शासनातर्फे दिला जाणारा सन्मान चिन्ह व प्रशस्तीपत्र आज वितरित करण्यात येत आहे. आमच्या पोलीस दलामध्ये एक सन्मानाचं चिन्ह असतं, ते सन्मान चिन्ह आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी सन्माननीय अजितदादा यांच्या हस्ते हे प्रदान करण्यात येत आहे. आणि माझ्या सहकार्याचा सन्मान होतोय त्यासाठी पेट्रस गायकवाड सर हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. बलभीम किसन चिंचाणे सुभेदार आणि अब्दुल वाजिद अब्दुल अजीज हवालदार यांचा सुद्धा सन्मान संपन्न होत आहे. या बलभीम किसन चिंचाणे, अब्दुल.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.